नमस्कार मित्रांनो, आज आपण भारतरत्न मालिकेतील 30वे रत्न गुलझारीलाल नंदा, साधेपणाने महान कार्य करणारे लोकनेते यांच्याविषयी थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. चला तर मग, सत्तेचा उपयोग स्वतःसाठी नव्हे तर जनतेच्या सेवेसाठी व्हायला हवा, हे तत्वज्ञान आयुष्यभर जगणारे गुलझारीलाल नंदा हे भारतीय राजकारणातील प्रामाणिकतेचे प्रतीक होते. 4 जुलै 1898 रोजी पंजाबमध्ये जन्मलेले नंदा यांनी अर्थशास्त्र आणि समाजशास्त्राचा अभ्यास केला. त्यांनी कामगार हक्कांसाठी संघर्ष करण्याची विशेष ओढ होती, त्यामुळेच ते समाजवादी विचारसरणीच्या प्रभावाखाली आले. त्यांनी महात्मा गांधीजींच्या विचारांनी प्रेरित होऊन सत्याग्रह आणि असहकार चळवळीत भाग घेतला. ब्रिटिशांविरोधात लढा दिल्यामुळे त्यांना अनेकदा तुरुंगवासही भोगावा लागला. ते आयुष्यभर कामगारांच्या हक्कांसाठी सातत्याने लढत राहिले. ते दोन वेळा भारताचे हंगामी पंतप्रधानपदी राहिले. पहिल्यांदा 1964मध्ये जवाहरलाल नेहरू यांच्या निधनानंतर त्यांनी पहिल्यांदा हंगामी पंतप्रधान पदाची जबाबदारी सांभाळली, तर 1966मध्ये लालबहादूर शास्त्री यांच्या अकाली निधनानंतर पुन्हा एकदा त्यांनी हंगामी पंतप्रधान पदाची जबाबदारी सांभाळली. त्यांचे राजकीय जीवन अत्यंत प्रामाणिक आणि निष्कलंक व्यतीत झाले. त्यांचा कारभार अत्यंत पारदर्शी होता. तसेच त्यांना कोणतीही सत्ता लालसा नव्हती. त्यांना कामगार आणि बेरोजगार क्षेत्रात सुधारणा केल्याबद्दल भारतीय कामगार धोरणांचे शिल्पकार संबोधले जाते. त्यांचे नदी प्रकल्प आणि पाणी व्यवस्थापनासाठी महत्त्वपूर्ण योगदान होते. त्यांनी शेती आणि ग्रामीण विकासासाठी विशेष योजना कार्यान्वित केल्या. 1997मध्ये त्यांना भारतरत्न सन्मानाने गौरवण्यात आले. त्यांच्या साध्या आणि निरलस जीवनशैलीमुळे ते लोकनेते म्हणून ओळखले जातात. गुलझारी नंदा यांनी दाखवून दिले की सत्ता म्हणजे प्रसिद्धी नव्हे, तर जनसेवा करण्याचे साधन आहे. त्यांच्या सचोटीने आणि प्रामाणिकतेने भारतीय राजकारणासाठी एक अढळ आदर्श निर्माण केला आहे. भारतरत्नास कोटी कोटी अभिवादन. जय हिंद.